होळीचा सण आणि मराठी घरांमध्ये पुरणपोळी बनणार नाही असं शक्यच नाही. आज मी तुम्हाला दाखवते आहे छोट्या छोट्या मिनी पुरणपोळीची रेसिपी, ज्या मुलांना खायला खूप आवडतात आणि सर्व करायलासुद्धा खूप सोप्या असतात, कारण काही काही जणं अख्खी पुरणपोळी संपवू शकत नाहीत. मग ज्यांना फक्त टेस्ट हवी असं काहीतरी गोड खायची मज्जा, त्यांच्यासाठी ही छोटी मिनी पुरणपोळी. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ आपल्याला 3 तास साधारणपणे भिजवून ठेवायची आहे. मी 1 कप घेतलेली आहे साधारण, तुम्हाला जेवढी क्वांटिटी रिक्वायर्ड असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. जेवढी मेजरमेंट मी तुम्हाला दाखवली आहे त्याच्यामध्ये साधारणपणे 4 मीडियम साईजच्या आणि 10 छोट्या छोट्या मिनी पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर त्या पाण्यासकट मी कुकरमध्ये घातलेली आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मी घातली आहे हळद, चिमूटभर मीठ आणि थोडंसं तेल. तर याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत डाळ शिजते आहे तोपर्यंत कणिक मळून घेऊया. कणकेतही मी चुटकीभर हळद घातलेली आहे, थोडंसं मीठ आणि तेल घालून छान कणिक एकदम सॉफ्ट मळायची आहे. भरपूर तेल पाणी तेल पाणी असं घालून घालून आपल्याला ही एकदम अशी फ्लेक्झिबल, लवचिक, सॉफ्ट कणिक मळून घ्यायची आहे, जेणेकरून पुरणपोळ्या एकदम सॉफ्ट होतील, ड्राय अशा वाटणार नाहीत त्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित एकदम सॉफ्ट लवचिक अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि ती अर्धा तास मुरायला ठेवायची आहे. आणि मग काय करायचं आहे, तोपर्यंत आपण पुरण तयार करायचं आहे. पुरणासाठी आपल्याला फ्लेवर हवा आहे, त्यामुळे मी वेलदोडे सोलून घेत आहे साधारणपणे 4 ते 5 आणि त्याला कुटून घेत आहे. अशा पद्धतीने कुटून घेतलेले वेलदोडे जे असतात ना, त्याची चव खूपच अप्रतिम लागते. याच्यासोबत तुम्ही जायफळही किसून घालू शकता आणि थोडंसं दुधामध्ये केशर भिजवून घालायचं असेल तर तेही उत्तम. पण केशराचं इथे जास्त असं काही फरक पडणार नाही आहे पुरणपोळीमध्ये, पण तुमची आवड आहे, जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. चला तर मग कुकरची हवा निघाल्यानंतर आपण डाळ काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याचं पाणी जितकं होईल तेवढं निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, डाळ अशी शिजली पाहिजे की हाताने आपण त्याला एकदम सॉफ्ट मॅश करू शकू, इतपत शिजली पाहिजे. आणि हे डाळीचं पाणी आपण वेगळं ठेवूया, ज्याची करायची आहे कटाची आमटी. चला तर मग आता हे डाळीचं पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर डाळ मी त्याच कुकरमध्ये घेतली आहे, तुम्ही कढई वगैरेही घेऊ शकता. जेवढी डाळ आहे तेवढीच मी गुळाची पावडर वापरत आहे. गुळाच्या पावडरने हे पटकन शिजतं आणि गूळ किसायची वगैरे मेहनत थोडीशी वाचते आणि आजकाल गुळाची पावडर खूप सोप्या पद्धतीने कुठेही अवेलेबल असते. पण तुम्ही गूळ वापरत असाल तरीही सेमच पद्धत वापरायची आहे. फक्त गूळ त्याचं पाणी लवकर आणि खूप जास्त सोडतं, त्यामुळे ती शिजायला थोडीशी वेळ लागते कम्पेअर टू gul powder. तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ आणि gul powder व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ पावडरीलाही थोडंसं पाणी सुटतं आणि त्या हिशोबाने आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. परफेक्ट थोडीशी ड्राय होईपर्यंत डाळीला थोडं थोडं मॅश करत करत पटकन शिजवून घ्यायची आहे. आणि स्पॅच्युला असा उभा राहिला म्हणजे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता पुरण यंत्रामध्ये वाटून घ्यायची आहे. आणि भरपूर जणांकडे पुरण यंत्र नसतं, तसंच ते माझ्याकडेही नाही आहे, त्यामुळे मी अशा स्ट्रेनरवरच ह्याला असं मॅश करून घेणार आहे, जेणेकरून खाली आपल्याला जे मिळेल पुरण ते एकदम प्रॉपरली युनिफॉर्मली मॅश असेल, जसं पुरण यंत्रातून मिळतं अगदी तसंच. तर अशा पद्धतीने स्ट्रेनरवर मी डाळ वाटून घेत आहे. पुरण यंत्र असेल तर उत्तमच, पण मिक्सर वगैरे अजिबात वापरू नका, कारण मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्सर तापतो आणि त्यामुळे हे पुरण अजून थोडंसं लिक्विडी होत जातं. तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे, असे शॉर्टकट्स अजिबात वापरू नका. स्ट्रेनर किंवा पुरण यंत्र याच्यानेच पुरण तयार करा. आणि तयार करता करता मी याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर घातली आहे. जसं मी म्हटलं तसं जायफळ आणि केशरही तुम्ही घालू शकता. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुरण ड्राय झालेलं आहे, युनिफॉर्म झालेलं आहे, जेणेकरून आपण त्याचे गोळे तयार करू शकतो. तर तुम्हाला जेवढ्या साईजच्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत त्या हिशोबाने याचे गोळे तयार करायचे आहेत. मी 3 ते 4 पुरणपोळ्या असे छोटे गुलाबजाम असतात त्या साईजचे गोळे केलेले आहेत आणि दुसरे जे मिनी पुरणपोळ्यांसाठी आहेत ते एकदमच छोटे छोटे गोळे तयार केलेले आहेत. आणि त्या हिशोबाने पुरणपोळ्या नेहमीसारख्याच आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. जसे पुरणाचे गोळे करून घेतले ते किती झालेले आहेत तेवढेच आपल्याला कणकेचे गोळेही तयार करून घ्यायचे आहेत. हे सगळं प्रिपरेशन तयार असलं ना की पुरणपोळ्या एकदम व्यवस्थित पटापट लाटल्या जातात, कारण आपल्याला या झटपट भाजूनही घ्यायच्या आहेत. लाटून आपल्याला त्या ठेवायच्या नाही आहेत. लाटून ठेवल्यावर काय होतं, कणकेतही मॉइश्चर ॲब्झॉर्ब होतं, त्यामुळे त्याचे असे पापुद्रे सुटणार नाहीत आणि ती सॉफ्ट होणार नाही, थोडीशी अशी ती चिवट बनेल. तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. फार फार तर 2 पुरणपोळ्या लाटल्यानंतर लगेचच ह्या भाजायला घ्यायच्या आहेत. त्यामुळे एका बाजूला मी तवाही तापत ठेवलेला आहे. याला शक्यतो तुम्ही कास्ट आयर्नचा वगैरे तवा वापरू नका, कारण पुरण त्याला चिकटू शकतं. तर रेग्युलर पोळ्यांचा तवा किंवा नॉनस्टिक तवा असेल तर उत्तम. या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स नक्की लक्षात ठेवा. यूट्यूब मराठी रेसिपीजला फॉलो करा, सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन छान रेसिपीजसाठी आणि खूप साऱ्या कुकिंग ट्रिप्ससाठी. चला तर मग अशा पद्धतीने जशी आपण नेहमी पुरणपोळी बनवतो तशीच बनवायची आहे, पण जे पहिल्यांदा बनवत असतील त्यांच्यासाठी ही खूपच सोपी पद्धत आहे. फक्त आपण बटाट्याचे परोठे वगैरे बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला ही पुरणपोळी तयार करून घ्यायची आहे. जनरली मी असं पारी करते आणि त्याच्यामध्ये पुरण भरते आणि वरतून ते बंद करते. जर तुम्ही <clears throat> पुरी लाटून जर केलं तरीही होऊ शकतं, पण मग त्याच्यामध्ये अगेन ते कणकेचे फोल्ड्स येतात, ते चांगले नाही लागत. तर अशा पद्धतीने आणि ट्रस्ट मी, puranpoli लाटायलाही आलू पराठे बटाट्यांच्या परोठ्यांपेक्षाही सोपी असते. फक्त हलक्या हाताने फटाफट लाटून घ्यायची असते, ह्याला फार वेळ लागत नाही आणि खूप प्रेशरचीही आवश्यकता नाही आहे. तुम्ही बघू शकता छान असं ट्रान्सपरंट वरचा कणकेचा लेअर आलेला आहे आणि खूप मस्त स्टफिंग याच्यामध्ये आहे, भरपूर स्टफिंग आहे ते लक्षात येतं आहे. जितकी जमेल तेवढी पातळ करा, थोडीशी जाडसर राहिली काहीही हरकत नाही, ती मस्त शिजते आणि खूपच सॉफ्ट होते. पण हां, खूप जाडसर ठेवायची नाही आहे. तर नॉर्मल puranpoli मी करून घेतलेली आहे आणि नंतर आता मिनी puranpoli आपण करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मिनी पुरणपोळ्या करायला थोडासा वेळ लागतो, पण कसं आहे त्या लाटल्याही लवकर जातात आणि भाजल्याही लवकर जातात, त्यामुळे एकूण एक हिशोब थोडा सारखाच पडतो. पण कसं आहे की ज्यांना अख्खी puranpoli नसेल खायची त्या अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या हव्या तितक्या खाऊन एन्जॉय करूच शकतात. हे बघा अशा पद्धतीने लाटायला सोपी आहे, पुरीसारखी पटकन होते. आणि मी तवा जसं तापत ठेवला आहे तसं आपण लगेचच या पुरणपोळ्या भाजून घेणार आहोत. याचीही थिकनेस आपल्याला नॉर्मल रेग्युलर पुरणपोळीची असते तशीच ठेवायची आहे, कारण काय होतं छोटी आपण लाटतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की अजून पातळ करत जाऊ, पण तसं करायचं नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने थिकनेस ठेवायची आहे. छान असं ट्रान्सपरंट कवर कणकेचा आल्यानंतर आपल्याला भाजून ठेवायची आहे. तवा खूप जास्त तापवायचा नाही आहे, नॉर्मल तापल्यानंतर मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने एक साईडने थोडे थोडे बबल्स आल्यानंतर लगेच टर्न करायचं आहे आणि लगेचच puranpoli छान टम्म फुगायला लागते, तुम्ही बघूच शकता. हे बघा किती मस्त टम्म फुगत आहे ही puranpoli. दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायची आहे. आणि जनरली मी तव्यावर असताना याच्यावर तूप किंवा तेल लावत नाही, तेल तर आपण पुरणपोळीला शक्यतो नाहीच लावत. मी गॅसवरनं खाली उतरवल्यानंतर याला भरपूर साजूक तूप लावते, कारण काय होतं ना की गॅसवर असताना तूप लावल्यावर ती थोडीशी चिवट व्हायची शक्यता असते, त्यामुळे फॉर सेफ साईड मी नंतरच त्याला तूप लावते, त्यामुळे ती एकदम छान सॉफ्ट नरम राहते आणि अगदी 2 ते 4 दिवस ही puranpoli व्यवस्थित टिकते. त्यामुळे तुम्ही आरामात मस्त 2-4 दिवस होळीचा पूर्ण सण ही puranpoli एन्जॉय करू शकता. हे बघा या मिनी पुरणपोळ्या पण किती मस्त टम्म फुगत आहेत, एकदम पुरीसारख्याच तव्यावर त्या फुगत आहेत छान. यावेळेस अशा पुरणपोळ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा, टम्म फुगलेल्या. आणि यानंतर मी कटाच्या आमटीची रेसिपी अशी दाखवली नाही आहे, पण जे पाणी उरलेलं आहे ना त्याच्यामध्ये साधारणपणे मिसळीचा जसा मसाला असतो ना, कांदा खोबरं वाटलेला तो मसाला आणि रेग्युलर आपली मोहरी जिरं कडीलिंबाची फोडणी मी घातलेली आहे. तुम्हाला जर डिटेल रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवायला ट्राय करेन. नक्की ट्राय करून बघा. यूट्यूब मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करा. Enjoy, happy Holi, bye.